नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टल जसं चालू झालं तसं वेगवेगळ्या स्वरूपाचे शासनाचे नवीन निकाय नियम आहेत ते बदल आपल्याला प्रसिद्ध करण्यात आले आणि त्याच्याविषयीची माहिती आपल्याला वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर सादर केली. अगदी त्याच पद्धतीने कालच्या तारखेला एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि त्या जी आर थ्रू कोणती नवीन माहिती आपल्यासमोर उपलब्ध झालेली आहे ती जाणून घेणार आहोत. नक्कीच हा व्हिडिओ शिक्षक भरती आणि पवित्र पोर्टलशी संलग्न असणाऱ्या विद्यार्थ्यांशी अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा, नक्कीच आवश्यक माहिती अशी मिळेल. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ शेअर करायचा आहे अशा विद्यार्थी मित्रांपर्यंत, ज्या नातलगांपर्यंत जे या प्रक्रियेशी संलग्न आहेत आणि संपूर्ण माहिती त्यांना पुढे जाऊन उपयोगाला येणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहतोय सध्याच्या घडीला सर्वात महत्त्वाची प्रक्रिया होऊन बसले शिक्षक भरती प्रक्रियेतली, ती म्हणजे T T teacher eligibility test, शिक्षक पात्रता परीक्षा. मध्यंतरीच्या झालेल्या एक्झामचा रिझल्ट आला आणि त्यामध्ये आपण बघतोय पासआउट होण्याचं प्रमाण, बसणारे विद्यार्थी आणि पासआउट होण्याचं प्रमाण याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे, कारण परीक्षेची असणारी काठिण्य पातळी. अगदी त्याच अनुसरून Balasaheb Shinde Sir यांच्या मार्गदर्शनाखाली एक सर्वोत्तम बॅच सुरू होत आहे, Mahaguru one point zero batch. या बॅचमध्ये पेपर एक असेल, पेपर दोन असेल, परिपूर्ण अशी तयारी असेल. वैशिष्ट्य बॅचची दिसत आहे, ऑनलाईन प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी बॅच. पेपर एक असेल, पेपर दोन आणि दोन्ही पेपरसाठी आवश्यक फी तिथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. T T TET C T T या नवीन प्लॅटफॉर्मवरती आपण ही बॅच लॉन्च करत आहोत. यामध्ये आपल्याला माहिती आहे बाळासाहेब शिंदे सरांचं मार्गदर्शन लाभतं आहे, म्हणजे त्यांचे मराठी आणि इंग्रजी विषयाची परिपूर्ण अशी तयारी, त्याच समवेत महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करते, म्हणजेच त्यांचं लाभणारं मार्गदर्शन तुम्हाला याच्या अगोदर अनेक विद्यार्थ्यांना खूप वर्षापासून त्यांच्या मार्गदर्शना थ्रू पात्रता धारण करण्याचं स्वप्न पूर्ण झाले आणि त्या समवेत पुढे जाऊन शिक्षक बनण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी मोलाचं असं मार्गदर्शन आणि तीच टीम तुम्हाला लाभत आहे. बॅच संदर्भात सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत. अगदीच त्या अनुसरून आपण रुजू असणाऱ्या शिक्षकांसाठी माहिती आपल्याला टीईटी अनिवार्य केलेली आहे आणि त्यांच्यासाठी आपण एक वेगळा आणि स्पेशली बॅच सुद्धा चालू करत आहोत Balasaheb Shinde Sir यांच्या मार्गदर्शनाखाली. बाकी बॅचची सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. सेम अगदी त्याच पद्धतीने काय करायचंय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करायचा आहे, संपूर्ण डिटेल जाणून घ्यायची आहेत. शंभर टक्के एका गोष्टीची खात्री देतोय, येणाऱ्या पात्रता फेरीमध्ये सरते शेवटी तुमची पात्रता धारण करण्याचं स्वप्न साकार होईल आणि पुढे टेटसाठी तुम्ही पात्र होताल आणि सरते शेवटी शिक्षक बनण्याचं स्वप्न तुमचं साकार होईल, यात तीळ मात्र शंका नाही. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून बॅच सुरू होत आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याला सपोर्ट करायचा आहे. आत्ताची जी काही अपडेट आहे त्याच्याविषयी चर्चा करूयात मित्रांनो. काय आलेली आहे पवित्र पोर्टलवर अपडेट काय आहे? पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीच्या ऑनलाईन कामकाजास प्रशासकीय मान्यता. म्हणजे आपण बघत आहोत पवित्र पोर्टलद्वारे ही शिक्षक भरती केली जात आहे. प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे ती सुलभ होते, कारण ज्या काही राज्या राज्यातल्या जिल्हानिहाय जेवढ्या काही त्या स्थानिक स्वराज्य असू द्यात, जिल्हा परिषद असू द्यात किंवा संस्थानिहाय जागा असतील त्या अपलोड होतील आणि त्यालाच मान्यता दिली. संपूर्ण माहिती बघूयात. आता त्यासाठीचा असणारा हा जो काही शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे, प्रस्तावनेमध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला नमूद होतील. येथील शासन निर्णयाद्वारे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी सन दोन हजार बावीस या परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीचे कामकाज तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेमार्फत हाताळण्याची मान्यता देण्यात आली होती. या परीक्षेच्या आधारे शिक्षक पदभरतीच्या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील कामकाजासाठी अनुक्रमे बघा तिथं दिलंय चौऱ्याहत्तर लाख तेहतीस हजार पाचशे व अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस इतक्या खर्चास देखील सदर शासन निर्णयाद्वारे प्रशासकीय मान्यता देण्यात आली. आता नुकतीच बघतोय आपण नवीन टेट झाली, ही दोन हजार बावीसच्या टेट संदर्भात सांगितलं होतं, हे प्रस्तावनेत नमूद देखील केले. आता त्यामध्ये सांगितलंय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धी बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलवर शिक्षक पदभरतीने पुढील कामकाज हाताळण्यासाठी पूर्वीची असणारी आता तीच आहे टलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेत किमान एक वर्ष किंवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीचा किमान टप्पा यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याचा, म्हणजे तीच प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आता काम करत आहे. यासाठी एकूण खर्च सुद्धा नमूद केला अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस जीएसटी सह यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनाला सादर केला आहे. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचा निकाल जाहीर झाला, हे तर माहिती आहे आपल्याला, कारण पवित्र पोर्टल त्याशिवाय सुरूच होत नाही. रिक्त पदे भरण्यासाठी तातडी आहे. सदर कामकाज संवेदनशील व अचूकपणे हाताळण्यासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड व अचूक व गोपनीय कामकाज आणलेला अनुभव, कामकाजाचा दरात कोणतीही वाढ न करणे, मूळ आरपीएफ मधील अट क्रमांक पाच पॉईंट तेरा अन्वये कंपनीचे कामकाज समाधानकारक वाटल्यामुळे त्यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे, अशी प्रस्तावना आहे. शासन निर्णय इथं दिसतोय आपल्याला त्या संदर्भात की जो त्या संस्थेला, कोणती संस्था, टलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेला एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच आता जेवढ्या काही जागा अपलोड होतील मग आपल्याला माहिती आहे प्रेफरन्स आपल्याला फॉर्म भरायला सुरुवात होईल आणि त्यानंतर मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह या लिस्ट पब्लिक होतील. आणि या संपूर्ण प्रक्रिया कोणा कोणत्या कंपनी मार्फत चालते, टलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड, आणि त्यांना एक वर्षाची मुदत म्हणजे आता शासनाकडून या कामकाजाचं ऑफिशियली म्हणजे शासन निर्णय काढून हे कामकाज अधिकृतरित्या आता पुढे चालू, म्हणजे दिरंगाई न येता लवकरात लवकर, कारण त्याची संवेदनशीलता, त्याची असणारी गरज, रिक्त असणाऱ्या जागा, त्यान्वये ही सगळी प्रक्रिया पूर्ण होताना दिसते आपल्याला. आता बघतोय आपण का सध्या पवित्र पोर्टलवरती रजिस्ट्रेशनचं काम पूर्ण झालेलं आहे. अनेक विद्यार्थी ज्यांनी दोन हजार पंचवीस ची टेट एक्झाम दिली त्या संपूर्ण विद्यार्थ्यांनी स्वतःचं सेल्फ सर्टिफिकेशन, थोडक्यात रजिस्ट्रेशन पवित्र पोर्टलवरती केलेलं आहे. आपण बघतोय त्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा असतो ज्या काही असणाऱ्या बदल्या, जिल्हा निहाय जिल्हा अंतर्गत ज्या काही बदल्या प्रक्रिया संपन्न होतील त्यावेळेस सर्वात महत्त्वाची पुढची पायरी असते की जेवढ्या काही जागा असतील, संस्थांच्या असतील, त्यानंतर जिल्हा परिषदच्या शाळांच्या असतील किंवा जे काही स्था-, स्थानिक स्वराज्य संस्था त्या सगळ्या नगरपालिका महानगरपालिकांची संपूर्ण जागा पोर्टलवरती अपलोड होतील आणि नंतर आपल्याला त्या प्रेफरन्सद्वारे आपल्याला स-, निवड करता येईल. आता ही जी प्रक्रिया जी पवित्र पोर्टलची या बॅक हँडला जी काम करते ही टलिस्मा प्रायव्हेट लिमिटेड कंपनी, याला पूर्वीही दोन हजार बावीस ला मान्यता होती आणि तीच एक वर्षाने वाढून या दोन हजार पंचवीसच्या झालेल्या टेट एक्झामच्या पवित्र पोर्टलसाठी देण्यात आलेली आहे आणि तशा पद्धतीचा शासन निर्णय देखील जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे येत्या कालखंडामध्ये आपल्याला ही संपूर्ण प्रक्रिया सुरू होताना दिसेल. जेवढे काही या संलग्न विद्यार्थी असतील त्यांना परत एकदा त्या प्रक्रियेतून जावं लागेल आणि इच्छित ठिकाणी निवड होण्यास या प्रक्रियेतून समाविष्ट व्हावं लागेल. माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, याची अशी अपडेट आपण वारंवार या चॅनल थ्रू देतच असतोय, जेणेकरून विद्यार्थ्यांना जेवढ्या काही या संदर्भात घडामोडी घडत आहेत त्या संपूर्ण त्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि विद्यार्थी अपडेट राहावं, जेणेकरून त्यांना या सगळ्या प्रक्रियेविषयी माहिती मिळावी.
शेअर करा ही संपूर्ण माहिती. जे जे प्रक्रियेशी संलग्न आहेत त्यांनाही या गोष्टीची माहिती हवी की ॲटलिस्ट आपल्याला ही प्रक्रिया कुठपर्यंत आली आहे हे समजावं. आवडली असेल लाईक करायचंय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि परत एकदा आव्हान करतोय, जी बेस एक्झाम आहे टीईटी टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा, त्यासाठी आपण जी काय बॅच लॉन्च केलेली आहे त्या संपूर्ण बॅच संदर्भातले डिटेल मी दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सव्वीस पासून ही बॅच प्रत्यक्षात सुरू होईल. त्वरा करा, कारण लिमिटेड जागा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा लाभ होईल आणि सरते शेवटी तुमचं पात्रता धारण करण्याचं स्वप्न प्रत्यक्षात साकार होईल. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण माहितीसहित. Good bye and take care.